खासदारांची आज अकरा वाजता बैठक बोलवली होती आणि या बैठकीदरम्यान जे मतदारसंघ आहेत विद्यमान खासदारांचे त्या मतदारसंघाची त्यांनी संपूर्ण माहिती घेतली आणि संदर्भात आमच्याबरोबर चर्चाही केली लवकरच भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ पदाधिकारी यांच्याबरोबर चर्चा करून एक दोन दिवसात महायुतीच्या जागा वाटपा संदर्भातला निर्णय होईल असं त्यांनी सूचित केलं खासदारांची कुठेही नाराजगी नव्हती हो खासदारांना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांवर संपूर्ण विश्वास आहे खासदारांनी हेच फक्त एक चिंता व्यक्त केली की प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून जे मतदारसंघात वातावर एक वातावरण निर्माण होतं आहे त्यामुळे एक वेगळं वातावरण महायुतीच्या माध्यमातून वेगळं वातावरण त्या ठिकाणी निर्माण आहे तर ते होऊ नये त्याकरता महायुतीतले सर्व जे घटक पक्ष आहेत त्यांच्या वरिष्ठ नेत्यांना आपण सूचना द्याव्यात की जोपर्यंत महायुतीचे उमेदवार घोषित होत नाही महायुतीचा फॉर्म्युला घोषित होत नाही त्या तोपर्यंत कुठल्याही नेत्यांनी वक्तव्य करू नये जेणेकरून वातावरण दूषित होणार नाही आहे कारण महायुतीकरता अत्यंत चांगलं वातावरण आहे आणि आमचा संपूर्ण सर्वजणांचा एक निर्धार आहे की देशामध्ये मा माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा त्या ठिकाणी पदा प पंतप्रधानपदी बसावं आणि त्याकरता जे चारसो पार हा जो एक नारा आहे आणि एन डी एच्या माध्यमातून पण म महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीसपेक्षा जास्त सीट जिंकायचा हा आमचा सर्वांचा निर्धार आहे त्या त्यामुळे आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून महायुतीतल्या जागा वाटप हा विषय आता महत्त्वाचा नाही आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून चारसो पार कसं होईल आणि महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा कशा जिंकू हा आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा विषय आहे आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही सर्व विद्यमान खासदार हे माननीय मुख्यमंत्री साहेबांबरोबर आज बैठक झाली आणि त्यात सर्व मतदारसंघाचा त्यांनी माहिती घेतली आढावा घेतला आणि एक दोन दिवसातच महायुतीचे सर्व वरिष्ठ नेते महायुतीच्या बाबतीत निर्णय घोषित करतील आज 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 अशी आज, आज, कुठलीही चर्चा झाली नाही आहे लवकरच एक दोन दिवसात महायुतीच्या संदर्भातले उमेदवारांच्या संदर्भातले निर्णय हे घोषित होतील आम्ही शिवसेना पक्षाच्या दृष्टिकोनातून आमचे संपूर्ण अधिकार हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब जे शिवसेनेचे ने मुख्य नेते आहेत यांना आहेत आणि ते शिवसेनेच्या उमेदवारांच्या संदर्भातली लवकरच घोषणा करतील सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो महायुतीमध्ये एक वाक्यता आणि महायुतीमध्ये एक कॉमन फॉर्म्युला हा आहे की प्रत्येकाचा सन्मान राखला जाईल आणि प्रत्येकाचा एक कॉमन एजेंडा आहे की पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा जिंकायच्या त्यामुळे जागा वाटपाच्या संदर्भातला तो फॉर्म्युला लवकरच घोषित होईल परंतु आमच्यात एक वाक्यता ही आहे की पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा जिंकायच्या आणि त्यामुळे त्या आणि प्रत्येकाचा सन्मान राखून त्या जागांचं वाटप व्हावं त्यामुळे त्या कुठेही कटुता निर्माण होणार नाही आहे आणि लवकरच दोन दिवसात ह्याची घोषणा होईल धन्यवाद